राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे अडचणीत सापडलेल्या राज्यातल्या 17 लाख शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाची पुनर्रचना करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. एकूण 26,658 कोटी रुपयांच्या कर्जावर ही पुनर्रचना लागू होणार आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी राज्य सरकारनं दिलेली 131 कोटी रुपयांची मदत परत जाण्याच्या मार्गावर आहे. 2,41,892 शेतकऱ्यांनी अद्याप ई-केवायसी अपडेट केलेलं नाही, त्यामुळे त्यांची मदत प्रशासनाकडे पडू नये. मार्च अखेरपर्यंत ई-केवायसी अपडेट करण्याचं आवाहन.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ताज्या झटपट ठळक बातम्या. ई-केवायसी करूनही आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित, अनेक शेतकऱ्यांना मदत मिळालीच नाही, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. अकोला जिल्ह्यातील अपडेट. 110 कोटी रुपयांचे चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर वळती करण्यात आली. 23 डिसेंबरपर्यंत धान विक्री केलेल्यांचा यामध्ये समावेश आहे. पुन्हा उद्दिष्ट वाढीची प्रतीक्षा. 1,32,000 शेतकऱ्यांना बोनसचा लाभ मिळाला. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. हमीभावाने खरेदी, नावात बदल पण सातबारा एकच. सीसीआयवर कापूस टाकण्यासाठी बनवाबनवी, तहसीलदारांकडे तक्रार. सध्या कापसाला 8,200 रुपयांचा भाव आहे खुल्या बाजारात. अतिवृष्टीग्रस्त अनेक शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. 24 फेब्रुवारीपर्यंत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. तुरीला 8,500 रुपयांचा भाव सध्या आज मिळत आहे. हळद शेतीला मिळणार आधुनिक तंत्रज्ञानाची जोड. हळद उत्पादकांनी प्रक्रिया उद्योगाकडे वळावे, हेमंत पाटील यांचे आवाहन. राज्यात ढगाळ वातावरण, कांदा, गहू, द्राक्ष पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव वाढला. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढील हप्त्यांमध्ये थेट 4,000 रुपये या शेतकऱ्यांना मिळणार. सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. सोने 7,000 तर चांदी 32 हजारांनी स्वस्त. 24 कॅरेट सोन्याचे भाव 3% GSTसह 1,58,100 रुपये तर चांदी प्रति किलो 2,63,160 रुपयांपर्यंत कमी झाली. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी. ई-केवायसी बाबत आणि जानेवारी महिन्याचा म्हणजेच की या महिन्याच्या हप्त्यांबद्दल खूपच महत्त्वाची व मोठी खुशखबर आहे. प्रलंबित ई-केवायसी पोर्टल अखेर पुन्हा सुरू झाले. गेल्या काही महिन्यांपासून तांत्रिक कारणामुळे पोर्टल बंद असल्याने हजारो महिलांचे हप्ते रखडले होते. महिलांच्या आक्रोशानंतर आणि वाढत्या दबावानंतर राज्य महिला बालविकास विभागाने तातडीने आदेश देऊन हे पोर्टल पूर्ववत म्हणजेच की सुरू केले आहे. आता प्रलंबित लाभ मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. आणि दुसरी मोठी खुशखबर म्हणजेच की या महिन्याचे 1,500 रुपये, जानेवारी महिन्याचे 1,500 रुपये तुमच्या खात्यात लवकरच या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत तुमच्या खात्यात लवकरच जमा होतील. आणि सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या महिलांना मागील 3000 रुपये मिळाले नाही त्या महिलांना मागील 3000 रुपये या महिन्याचे 1500 रुपये ई-केवायसी केल्यानंतर एकदाच 4500 रुपये त्या महिलांच्या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील. मका खरेदी बंद झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात, मुदतवाढीची मागणी. नोंदणी 2000 शेतकऱ्यांची, खरेदी फक्त 265 शेतकरी. अतिवृष्टीमुळे खचलेल्या विहिरींचे अनुदान रखडले, शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. तुरीच्या दरामध्ये 500 रुपयांनी घसरण झाली, उत्पादकांना फटका. 8500 रुपयांवर स्थिरावले भाव, आवक वाढताच भावात घसरण. पिवळे सोने 1.5 लाखांच्या वर तर शेतकऱ्यांचे पांढरे सोने 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल. व्यथा कापूस उत्पादक शेतकऱ्यांची. अर्थसंकल्प 2026 अंतर्गत खूपच महत्त्वाचा निर्णय म्हणजेच की अन्न अनुदानामध्ये 12.1% वाढ करण्यात आली, तर 81 कोटी लोकांना मोफत राशन आता मिळणार. शेतकरी मित्रांनो, कंपनीच्या धुळीमुळे पिकांचे नुकसान होत आहे. उपोषणाचा इशारा देण्यात आला. 10 फेब्रुवारीपर्यंत उपोषणाचा इशारा दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. गुटखा बंदीसाठी कायदा करणार, आता थेट मकोका लागणार, सरकारचे आक्रमक पाऊल. महाराष्ट्रात आता गुजरातच्या धर्तीवर स्वतंत्र कायदा. युरिया खत विक्रीसाठी मार्गदर्शन करा, कृषी सेवा संचालकांचे तालुका कृषी विभागाला निवेदन. सीसीआय नोंदणीची डेडलाईन ठरणार शेतकऱ्यांची घातलाईन. फेब्रुवारी नंतर वेचणी झालेल्या कापसाला हमीभाव मिळणार की नाही? पशुपालकांना मोठा दिलासा, वीज बिलांच्या टेन्शनमधून सुटका, आता कृषी दराने मिळणार वीज बिल. ढगाळ वातावरणाचा रब्बी पिकांना धोका, ढगाळ हवामानामुळे शेतकरी चिंतेत. रब्बी हंगामातील शाळू, ज्वारी, हरभरा आणि गहू पिके जोमात. एकरी 250 क्विंटल उत्पादन. यंदा रताळी शेतामधून शेतकऱ्यांना 10 लाखांचा नफा झाला. महाशिवरात्री निमित्त मजुरांच्या सहाय्याने रताळी काढणीला आता वेग आला आहे. लागवडीसाठी एकरी 60,000 रुपये खर्च येत असतो. ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान भारतातील साखर उत्पादन 18.35% वाढून 19.5 दशलक्ष टन झाले. पोलीस भरतीसाठी फेब्रुवारीपासून प्रक्रिया, आचारसंहितेमुळे सरावाला मिळाला अधिक वेळ. ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांना प्रवेशपत्र मिळणार. शेतकरी मित्रांनो, आता हरभरा रोगांवर मर रोगांचा प्रादुर्भाव वाढला. आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. 2 महिन्यानंतर भंडारा जिल्ह्याला 445,98,28,035 रुपये प्राप्त झाले. अद्यापही जिल्ह्यातील धान उत्पादकांचे 300,70,17,408 रुपये अपात्र आहेत. धानाचे चुकारे शेतकऱ्यांच्या खात्यात कालच जमा झाले. आज देखील शेतकऱ्यांच्या खात्यात धानाचे चुकारे जमा होतील. शेतकऱ्यांना मोठा दिलासा.
बिर्ला मुंडा कृषी क्रांती योजना जिल्ह्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. यावर्षी 100% आदिवासी शेतकऱ्यांना बोरवेल आणि सोलर पंप देण्याचे नियोजन प्रशासनाने केले आहे. आदिवासी शेतकऱ्यांना 100% अनुदानावर सोलार पंप मिळणार. अर्ज कुठे करणार, कोणते कागदपत्र असणार, संपूर्ण माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पाकिस्तान सरकारची सर्वात मोठी घोषणा म्हणजेच की पाकिस्तान आता सध्या मोठ्या संकटात आहे, त्यामुळे आणीबाणी लागू करण्यात आली. PM किसानचा 22वा हप्ता या दिवशी मिळणार. काही शेतकऱ्यांना मिळणार 4000 रुपये. बघूयात सविस्तर अपडेट. शेतकरी मित्रांनो, PM किसान या योजनेअंतर्गत 21 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. 19 डिसेंबर रोजी 21वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात देण्यात आला होता. त्यानंतर फेब्रुवारी महिना सुरू झाला असला तरी 22वा हप्ता अद्याप देखील जमा झालेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी वेळेत ई-केवायसी पूर्ण केली नव्हती आणि दुसरा गट म्हणजेच की अर्जामध्ये त्रुटी असल्यामुळे त्यांचा हप्ता थांबविण्यात आला होता, अशा शेतकऱ्यांनी आता ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली असेल आणि अर्जातील चुका दुरुस्त केल्या असतील तर त्यांना 21वा आणि 22वा हप्ता असे दोन्ही एकत्र हप्ता मिळण्याची शक्यता आहे. सूत्राच्या माहितीनुसार होळी सणापूर्वी म्हणजेच की 4 मार्च 2026 पूर्वीच 22वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. याबाबत केंद्र सरकारकडून कोणतीही अधिकृत तारीख घोषणा झालेली नाही. या दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी अजूनही ई-केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन करण्यात आले, अन्यथा त्यांना योजनेचा लाभ मिळविण्यास अडचण येऊ शकते.
लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच की ई-केवायसी करताना काही लाभार्थ्यांकडून चुकीचा पर्याय निवडला गेल्याने लाभ मिळविण्यासाठी काही अडचणी येत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर या पार्श्वभूमीवर ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून दिनांक 31 मार्च 2026 पर्यंत ई-केवायसी मध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. ज्यांनी ई-केवायसी प्रक्रियेत काही चूक झाली आहे त्यांनी मुदतीपूर्वी दुरुस्त करून घ्यावी असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे.
2700 रुपयांचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. निळकंठेश्वर सहकारी साखर कारखान्यांकडून ऊस उत्पादन शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पहाटे वाढला गारठा आणि 5 दिवस ढगाळ वातावरण असेल. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडतील याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तब्बल 3 वर्षानंतर सोयाबीनचा दर पोहोचला 6000पर्यंत. हमीभाव केंद्र बंद आहेत. सांगली मार्केट यार्डामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल 5500 ते 5900 रुपयांपर्यंत दर मिळाला आहे.
भाववाढीची झळाळी पण हात रिकामेच. हंगाम संपताच हळदीच्या दरामध्ये वाढ झाल्याने व्यापाऱ्यांची चांदी. साठा करणाऱ्यांनाच भाववाढीचा फायदा. सध्या हे दर सरासरी 16,000 रुपयांच्या घरामध्ये पोहोचले आहेत. मतदानाची निशाणी उठून दिसणार. निवडणुकीत म्हैसूर शाई वापरणार. राज्य निवडणूक आयोगाने घेतला महत्त्वाचा निर्णय. आगामी जिल्हा परिषद म्हणजेच की 7 तारखेला, येणाऱ्या 7 तारखेला जिल्हा परिषद निवडणूक आहे, त्यामध्ये या शाईंचा वापर होणार.